नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, संभाजीनगरमध्ये रुग्णालयात उपचार घेत असताना मनोज जरांगे यांना भेटायला भारतीय जनता पार्टीच्या काही महिला कार्यकर्त्या, तिकडच्या पदाधिकारी या गेल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. या भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी यांना सोशल मीडियावर सातत्याने अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये त्यांना शिव्या घातल्या जात आहेत किंवा त्यांच्यावर टीका केली जाते, अत्यंत घाणेरडी भाषा त्यांच्यासाठी वापरली जाते. तर ते सांगण्यासाठी आणि त्या संदर्भात विनंती करण्यासाठी या महिला जरांगे यांना भेटायला गेल्या होत्या आणि तिथे त्यांच्याशी संवाद झाला की कशा प्रकारे आपल्याला शिवीगाळ करण्यात येते, त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा आम्ही काढलेले आहेत, ते तुम्हाला दाखवण्यात येतील. तिकडे अर्थात जरांगेंचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा तिकडे होते, त्यांच्यात आणि या महिलांमध्ये सुद्धा बाचाबाची झाली. तर हा सगळा प्रकार झाल्यानंतर जरांगेंनी पुन्हा या सगळ्या प्रकरणाचं खापर जे आहे ते उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर फोडलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून जरांगे सातत्याने फडणवीस यांच्या विरोधात बोलतायत. मागच्या वेळेला सुद्धा आपल्याला माहिती आहे की त्यावेळेला ते सागर बंगल्यावर, मुंबईतल्या सागर बंगल्याच्या दिशेने निघाले सुद्धा होते की मी आता तिकडेच जातो, त्या ठिकाणी जाताना कदाचित मला गोळ्या घातल्या जातील, पण माझं शव असेल ते सुद्धा तुम्ही बंगल्यावर घेऊन जा, अशा पद्धतीची भाषा करत त्यांनी तिरमिरीत तिथे जाण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. अर्थात नंतर तो त्यांचा सगळा जो काय प्लॅन होता किंवा योजना होती ती सगळी त्यांनी रद्द केली. पण त्यावेळेला आपल्याला कसं विष घालून मारण्याचा प्रयत्न होतोय, आपल्या सलाईनमधनं कसं विष दिलं जाऊ शकतं, फडणवीस कसा आपल्या हत्येचा प्लॅन आखतायत वगैरे अशा पद्धतीची भाषा त्यांनी केली होती, एकेरीवर ते आले होते. हे सगळं तेवढे त्या दिवसापासून जे सुरू झालेलं आहे तेव्हापासून हे आता फडणवीसांना सातत्याने लक्ष्य करणं किंवा त्यांच्यावर आरोप करणं आणि ते सुद्धा अत्यंत खालच्या स्वरूपाचे आरोप करणं हे जरांगे यांनी सुरूच ठेवलेले आहे. त्याच्यामागचं कारण नेमकं कळत नसलं तरी लोकांना हे समजू लागलेलं आहे की फडणवीस जे आहेत त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी कोणीतरी जरांगे यांना नक्कीच पाठीशी आहे, त्यांच्या त्यांना कोणातरी वरदहस्त आहे, हे पूर्णपणे स्पष्ट होतं. कारण याची कोणती गरज नाही आहे मुळातच, कारण फडणवीस हे काय एकटे सरकारमध्ये नाही आहेत किंवा फडणवीस हे काय मुख्यमंत्री नाही आहेत, फडणवीस हे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, महत्त्वाची जबाबदारी आहेच त्यांच्यावर. पण सरकारमध्ये आज अजित पवार सुद्धा आहेत, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, आणि त्यांच्यासोबत फडणवीस काम करतायत. मग अशा वेळेला फडणवीसांनाच फक्त लक्ष करणं, तेच कसे आपल्या मागे लागलेले आहेत, तेच कसं आपल्याला या आंदोलनातून हटवू पाहतायत, हे जेव्हा जरांगे सातत्याने सांगू लागतात तेव्हा मग त्याच्या पाठीशी कोणीतरी आहे असं वाटायला लागतं. आणि आता इतके दिवस झाले तरी देखील फडणवीसांबद्दलचा जो द्वेष आहे त्यांचा किंवा जो राग आहे तो काय कमी होण्याची चिन्ह नाहीयेत. आता त्यांनी म्हटलं की हे या ज्या महिला आल्या होत्या आपल्याशी संवाद साधायला, तर त्या महिलांना सुद्धा फडणवीसांनीच पाठवलं होतं, त्यांच्या आडून काहीतरी फडणवीस राजकारण करतायत. तर हा हास्यास्पद असा एक प्रकारचा आरोप आहे. मुळातच फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, याआधी मुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. तर अशा व्यक्तीला महिला पदाधिकाऱ्यांना पाठवून राजकारण करण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यांना जर काय वाटत असेल तर ते स्वतः संवाद साधू शकतात किंवा जर कारवाई करायची तर कारवाई करू शकतात, त्यांना पूर्ण अधिकार आहेत. जरांगे म्हणतात की पोलिसांचे कान फुंकतायत फडणवीस. आता हा सुद्धा एक हास्यास्पद आरोप आहे. कशासाठी अशा पद्धतीचे आरोप करायचे? पोलीस दल जे आहे त्याचे प्रमुखच झाले एक प्रकारे फडणवीस. फडणवीसांशी चर्चा करून, फडणवीसांशी बोलून पोलीस कारवाई करतात. अर्थात पोलिसांना पूर्णपणे कारवाईचे अधिकार असतातच, पण तरी देखील महत्त्वाची काही कारवाई करताना फडणवीसांकडून त्या ठिकाणी चर्चा केली जाते. मग अशा वेळेला त्यांचे कान फुंकण्याची अजिबातच आवश्यकता नाही फडणवीसांना. पण काहीतरी आरोप करायचे फडणवीसांवर तेवढ्यापुरतंच हे होऊन झालेले. म्हणजे जरांगे यांनी हा जो आंदोलनाचा ट्रॅक आहे, आंदोलनाची दिशा आहे, ही मराठा आरक्षण आहे की फडणवीस विरोध आहे हे आता स्पष्ट केलं पाहिजे. फडणवीसांना टीका करायला, त्यांना विरोध करायला काहीच हरकत नाही सरकार म्हणून, पण आत्ता ज्या पद्धतीने ते बोलतायत, प्रत्येक गोष्टीचं खापर फडणवीसांवर फोडायचं ते कितपत योग्य आहे? आणि त्याच्यामुळे आरक्षण आंदोलनाची दिशा जी आहे ती आणखी भरकटू लागलेली आहे. म्हणजे जे यापूर्वी आरोप बारसकरांनी असतील किंवा संगीता वानखेडेंनी केले असतील ते खरे करून दाखवण्याचा एक प्रकारे चंगच जरांगे यांनी बांधलेला दिसतोय. बारसकर जे म्हणाले यांच्या एकूणच भूमिकांमध्ये अपारदर्शकता आहे, किंवा वानखेडे यांनी स्वतः तशाच पद्धतीचे आरोप केले की यांच्या पाठीशी कोणतरी आहे, शरद पवारच आहेत. मग त्या दृष्टीने हे जे आरोप कोणी करतंय त्याला साजेशीच अशी वागणूक जरांगेंची दिसून येते. संगीता वानखेडे यांना सुद्धा त्यांनी अशी टीका केल्यानंतर, आंदोलनावर टीका केल्यावर त्यांनाही अशाच पद्धतीची शिवीगाळ झाली. त्यांनी एका मुलाखतीत ते सांगितलं, पण त्याविषयी जरांगे एक शब्द तरी बोलले का?
किंवा कोणाला आवाहन केलं का की बाई अशा पद्धतीचं तुम्ही कोणी वक्तव्य, अशा पद्धतीची शिवीगाळ, अश्लाघ्य भाषा ही कोणत्याही महिलेबद्दल वापरू नका, असं आवाहन त्यांनी केलं का? कोणतेही त्याच्यामधले सगळेच मराठा कार्यकर्ते असतील, आंदोलक असतील असंही नव्हे, पण ते समर्थक आहेत, जरांगेंना मानणारे आहेत. तर जरांगेंनी जर आवाहन केलं तर त्याच्यावर निश्चितच परिणाम होऊ शकतो. आता या महिलांनी सुद्धा जरांगेंना विनंती केली, तर विनंती केल्यानंतर त्यांच्याशी संवाद साधून ठीक आहे, मी तुमची जी काही तक्रार आहे, तुमची जी विनंती आहे त्याची दखल घेतो, मी तशा पद्धतीचं आवाहन करीन, असं आवाहन ते करू शकले असते, असं त्यांना सांगू शकले असते, आश्वस्त करू शकले असते. पण त्या महिला गेल्यानंतर लगेच या महिलांच्या आड फडणवीस काहीतरी राजकारण करतायत असं त्यांनी म्हटलं. म्हणजे महिला काय दुबळ्या आहेत का की त्यांना कोणतरी पुढे करेल आणि त्यांच्या आड काहीतरी राजकारण खेळेल? त्या महिला सुद्धा त्या भागातल्या पदाधिकारी आहेत, त्यांनाही काम कसं करायचंय, कोणाशी कसा संवाद साधायचा माहिती आहे, त्याही सक्षम आहेत, स्वतःच्या अधिकारात त्या तिथे आलेल्या असणार. फडणवीसांनी त्यांना सांगावं आणि त्यांनी तिथे जावं, एवढं काय छोटं राजकारण होत नसतं. बरं, त्या महिलांनी तुम्हाला विनंती केली तर त्यांना तुम्ही आश्वस्त करा, हे तरी व्हायला पाहिजे, पण तसंही होताना दिसत नाही. त्यामुळे मग अशी शंका येते की तुम्ही संगीता वानखेडेंवर टीका होते तेव्हाही तुम्ही बोलत नाही, ह्या महिलांवर टीका होते खालच्या भाषेमध्ये त्यालाही तुम्ही आवाहन करत नाही, किंवा आणखी कोणी काही शिवीगाळ केली तरी तुम्ही त्यांना आवाहन करत नाही. मग अशा पद्धतीने आंदोलनाची दिशा नेमकी कुठे चाललेली आहे? ती मराठा आरक्षणासाठी चाललेली आहे की फडणवीस फक्त विरोध करण्यासाठी मराठा आंदोलन आहे, असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे फडणवीस द्वेषासाठीच हे आंदोलन चाललेलं आहे का, आणि तो जर फक्त एक उद्देश असेल तर मग त्याच्या मागे कोण आहे हा प्रश्न निर्माण होतो. फडणवीस अधिवेशनादरम्यान म्हणाले की माझी काय जरांगेंबद्दल कोणती तक्रार नाही, पण त्यांच्या पाठीशी कोण आहे ते शोधून काढणं आवश्यक आहे आणि तेच योग्य आहे. कारण जरांगे हे ठीक आहे, ते एक आंदोलक आहेत, ते नेते बनलेत आज, पण ते काय असे राजकीय व्यक्ती नाही आहेत की थेट जाऊन कोणाला शिवीगाळ करतील, कोणाला अरेतुरे बोलतील, त्याला तुच्छ लेखतील. फडणवीसांसारख्या एका मुख्यमंत्री जे राहिलेले आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्याबद्दल ज्या पद्धतीने जरांगे बोलले तशी भाषा सर्वसामान्य असा कोणताही जो नेतृत्व करतो एखाद्या आंदोलनाचं तो असं बोलू शकणार नाही. त्याच्या पाठीशी कोणीतरी असल्याशिवाय तो बोलू शकत नाही. मग हे वारंवार जे खापर फोडणं आहे त्याच्यातून मराठा आरक्षण जे आहे ते बदनाम होताना दिसून येतं, आरक्षणाचं आंदोलन जे आहे ते बदनाम होताना दिसून येतं. त्याला जबाबदार कोण आहे मग? याचं भान राखलं पाहिजे. ठीक आहे, महिला आल्या, त्यांचे संवाद साधला, मी दखल घेतो, जे कोणी शिव्या देत आहेत त्यांना आवाहन करीन मी, आणि अत्यंत चुकीचं आहे. एवढ्या बोलून थांबलं असतं चाललं असतं, पण त्यांनी पुन्हा त्याच्यामध्ये फडणवीसांना खेचलं, फडणवीसांवर ते घसरले आणि त्यातून मग त्यांचा उद्देश फक्त राजकारण करणं फडणवीसांच्या नावाने, हाच आता फक्त त्यांच्या पुढचा मार्ग उरलाय का असा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.